लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती आहे. सर्व समाज बांधवांना आपल्याला हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. हा.
आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रातील फक्त दलित समाजच नव्हे तर ओबीसी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळे समाज मिळून, समाज बांधव मिळून आज या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेची जयंती अतिशय उत्साहात या ठिकाणी महाराष्ट्रात साजरी केली. आज आम्ही या ठिकाणी सांगलीमध्ये ही अण्णाभाऊंची ही जन्मभूमी आहे, या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा जो आहे तो या ठिकाणी इथल्या स्थानिक समाज कार्य उभा केलेला आहे. मी आजच्या कार्यकर्त्या आजच्या दिवसाच्या निमित्तानं सर्व सर्व जनतेला शुभेच्छा देतोच, परंतु सांगलीमध्ये अण्णाभाऊंचं एक मोठं स्मारक जे आहे ती मागणी जी आहे ती अनेक वर्षापासून ती प्रलंबित आहे. प्रत्येक सरकार येतं, त्या काही ना काही आश्वासन देतं, पण प्रत्यक्ष हे स्मारक जे आहे हे पूर्ण कधी होणार ही हा प्रश्न जो आहे हा प्रश्न संपूर्ण मागासवर्गीय जनतेला पडलेला आहे. मी आजच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाला विनंती करेन की सांगलीचं स्मारक जे आहे ते ताबडतोब आपण केलंच पाहिजे. या ठिकाणी हा पुतळा जो आहे हा पुतळा सुद्धा हटवण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी जे आहेत ते वारंवार कार्यकर्त्यांना त्रास देत आहेत. आजच्या या दिवशी मी महाराष्ट्राला विनंती करतो की हा जो पुतळा जो आहे ही ही एक मागासवर्गीयांची आन बान शान आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रश्नी या पुतळ्याला धक्का किंवा हात लावता कामा नये. जर कोणी या पुतळ्याला हात लावायचा प्रयत्न केला तर ही मागासवर्गीय जनता त्याचे हात कलम केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. हा इशारा मी सरकारला या निमित्ताने देतो. ठीक आहे, रस्त्याचा विकास आहे, बाकी सगळा विकास आहे, पण पाचा फुटामध्ये पुतळा ठेवला तर काय बिघडतंय? हा प्रश्न इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचा आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी त्यांची कर्मभूमी आहे जिथं बसून त्यांनी फकीरासारख्या कादंबऱ्या, त्याचप्रमाणे ही पृथ्वी ही ही शेषनागाच्या फळ्यावर विसावली नसून ती कष्टकऱ्यांच्या तळहातावर उभी आहे. हे जागतिक तत्वज्ञान ज्यांनी ज्या झोपडीत बसून त्यांनी मांडलं, त्या घाटकोपरच्या त्यांच्या कर्मभूमीमध्ये तिथेही स्मारक झालं गेलं पाहिजे, अशी सुद्धा अनेक वर्षापासूनची या ठिकाणी या समाजाची मागणी आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं मी ही मागणी जी आहे पुन्हा एकदा आज एकदा सरकारला विनंती करेन की घाटकोपरचं त्यांच्या कर्मभूमीचं जे स्मारक आहे ते सुद्धा ताबडतोब या ठिकाणी झालं गेलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्त महाराष्ट्र जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही प्रेरणा घेऊन आमचं ओबीसीचं सुद्धा आरक्षणाचं आंदोलन जे आहे त्याचं रणशिंग आम्ही सांगलीमधून आम्ही या अकरा तारखेला महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही फुंकणार आहोत.
जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, असा नारा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी दिला होता. आणि अण्णाभाऊ साठे यांनी जी उक्ती सांगितली होती त्या उक्तीला कृतीची जोड देण्याचं काम प्रकाशआण्णा शेंडगे यांनी केलेलं आहे. म्हणूनच प्रकाशआण्णा शेंडगे यांनी ओबीसी समाजाचा अकरा ऑगस्टला या ठिकाणी सांगलीमध्ये महामेळावा आयोजित केलेला आहे आणि या महामेळाव्याच्या सर्व बॅनर्सवरती देखील आपण या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे मोठमोठे फोटोज त्या ठिकाणी लावलेले आहेत. एकंदरीतच अण्णाभाऊ साठे यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचं काम प्रकाशआण्णा शेंडगे कशा पद्धतीनं करत आहेत ओबीसी मेळाव्याच्या अनुषंगानं?
अण्णाभाऊ साठेंचं जे लिखाण आहे त्यातून एक फार मोठी प्रेरणा जी आहे ती मी फकीरा कादंबरी अगदी शालेय जीवनामध्ये वाचलेली आहे. आज सुद्धा ती एखाद्या ज्ञानेश्वरीच्या ग्रंथासारखी ती मी आज जपून ठेवलेली आहे. आणि आजच्या दिवशी ती ज्ञानेश्वरी जी आहे, ती गाथा जी आहे, ती गाथा आजच्या दिवशी आम्हाला पुन्हा प्रेरणा देते. पुन्हा पुन्हा अण्णाभाऊ साठेंचं जे काही साहित्य आहे ते प्रत्येकानं जपलं पाहिजे आणि त्यातून या क्रांतीची मुहूर्तमेढ जी आहे आणि क्रांतीची प्रेरणा जी आहे ती प्रत्येक मागासवर्गीय समाज कार्यकर्त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. याच अण्णाभाऊंच्या याच साहित्यातून आम्ही प्रेरणा घेऊन ओबीसीचं राजकीय आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी एक प्रचंड मोठा लढा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आम्ही लढत आहोत. आणि त्या लढ्यामध्ये या महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी घटकातले छोटे छोटे मायक्रो ओबीसी असतील, तेली, माळी, साळी, कोशी, कुंभार ह्या गाव कुसाबाहेरच्या पालामध्ये राहणाऱ्या या जनतेचा लढा जो आहे तो लढा जो आहे तो अण्णाभाऊ साठेंच्या या प्रेरणेतून जे आहे तो आम्ही या ठिकाणी फार मोठा लढा आम्ही संघर्ष उभा करणार आहोत. येणाऱ्या विधानसभेपर्यंत सुद्धा हा लढा आम्ही नेणार आहोत. आणि जर या ओबीसी आरक्षणाचं जर जर सरकारने काय बरं वाईट केलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये अण्णाभाऊंनी जसे आम्हाला शिकवण दिलेली आहे त्याप्रमाणे नाथाळ्याच्या माथी आम्ही नक्कीच काठी हाणू हा संदेश जो आहे तो आम्ही या ठिकाणावर सरकारला आम्ही इशारा देत आहोत.
एक शेवटचा प्रश्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं होतं, या ठिकाणी देखील लिहिलेलं आहे, ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्या काळामध्ये सांगितलेलं होतं. आजच्या परिस्थितीला अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेले जे विचार आहेत त्याची पडताळणी केली असता त्यामध्ये काय बदल झालाय का?
नाही, अण्णाभाऊंनी हे वाक्य जे आहे जवळपास चाळीस पन्नास वर्षापूर्वी अण्णाभाऊंनी लिहिलेलं आहे. पण आज सुद्धा आज स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेले आहेत, अजून सुद्धा हे स्वातंत्र्य कशाशी खातात, या स्वातंत्र्याची फळं जी आहेत अजून सुद्धा पालापर्यंत जनसामान्य पोहोचलेली नाही आहे. त्यामुळे अण्णासाहेबांनी अण्णाभाऊंनी जे लिहिलेलं आहे ते अजून सुद्धा तत्व तत्व ते लागू पडते. आणि जोपर्यंत हे स्वातंत्र्य जे आहे हे तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष जो आहे तो अण्णाभाऊ साठेंची विचारधारा घेऊन आम्ही सुरू ठेवणार आहोत.
आरक्षणाच्या प्रश्नावरती अण्णा आपण संघर्ष करताय. मातंग समाजाचं देखील म्हणणं आहे की आरक्षणामध्ये देखील अबकड झालं पाहिजे.
कारण सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा यामध्ये सर्वांना समान वाटा मिळाला पाहिजे. जोपर्यंत सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा यामध्ये सर्वांना समान सारखाच वाटा मिळणार नाही, तोपर्यंत सर्वांची उन्नती आणि प्रगती होणे अशक्य आहे. या सर्व नकारात्मक पार्श्वभूमीवरती मातंग समाजाचे जे प्रश्न आहेत ते आजही आ वासून या ठिकाणी उभे आहेत, जसेच्या तसे आहेत. कसं तुम्ही या प्रश्नांच्याकडे बघता?
तर मातंग समाजाचं आरक्षण जे आहे ते शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे आणि ते आरक्षण जे आहे ते त्यातला त्यांचा वाटा जो आहे ते त्यांना मिळाला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
काय केलं पाहिजे सरकारनं?
मातंग समाजाला त्यातला हा आरक्षणाचा वाटा जो मिळायला पाहिजे होता तो विकासाचा वाटा त्यांच्याकडून मिळाला नाही. आणि म्हणून ज्याप्रमाणे धनगर समाज आणि वंजारी समाज आरक्षणात आल्यानंतर ओबीसी आरक्षणाला एस टीचं वेगळं वर्गीकरण केलं, अबकडं करून त्या त्या समाजाला भटकी असेल, विमुक्त असेल, त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका शिवाजी बापू शेंडगेने त्या काळात केली, गोपीनाथ मुंडे साहेबांनी केली. तशाचप्रमाणे जर हे एस टीचं आरक्षण जे आहे हे घटना दुरुस्ती करून जर त्याच्यामध्ये अबकडं केलं, मग ह्या हा जो मोठ्या प्रमाणात तेरा टक्के आहे देशामध्ये, त्यातले जे हे छोटे छोटे घटक जे आहेत त्या तसा मातंग समाज हा मोठा आहे, जवळपास सहा सात टक्के ह्या हा हा त्यांचा वाटा आहे त्याच्यामध्ये, पण त्यातला एक टक्का सुद्धा जो आहे आरक्षण त्यांच्या वाट्याला मिळालं नाहीये. आणि म्हणून मातंग समाजाची ही जी मागणी जी आहे ही मागणी अतिशय योग्य आहे. मी आजच्या दिवशी या केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करेन की हे आरक्षण जे आहे ते सर्वांना समान वाटप होण्यासाठी जसं इकडे रोहिणी आयोग नेमलेला आहे तसा एखादा आयोग नेमून हे आरक्षण सुद्धा जे आहे त्या ठिकाणी मायक्रो ज्या काही जमाती आहेत शेड्यूल कास्टमध्ये त्यांच्या परिसरात पोहोचवण्यासाठी जे आहे पोहोचवणं हे आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि त्या मागणीला मी पाठिंबा देतो.
उद्याच्या अकरा तारखेच्या महामेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी मातंग समाज बांधवांना, बहुजन समाज बांधवांना आपण काय आवाहन कराल?
उद्याचा अकरा तारखेचा जो मेळावा आहे तो ओबीसीच्या अस्मितेचा आहेच आहे, परंतु मागासवर्गीयांचा जो एल्गार जो आहे, कारण हा अन्याय अत्याचार हा फक्त ओबीसी राहिलेला नाहीये, सगळ्या सर्वांचा जी आर हा फक्त ओबीसीसाठी नाही आहे, तो एस सीला सुद्धा इफेक्ट करणार आहे, तो शेड्यूल ट्राईबला सुद्धा इफेक्ट करणार आहे. आणि म्हणून हा जो महाएल्गार मेळावा जो आहे हा सगळ्या आरक्षणवाद्यांनी आरक्षण वाचवण्यासाठी केलेला हा एल्गार आहे. आणि म्हणून मी आवाहन करेन, मातंग समाज असेल, दलित समाज असेल, बाकी मायक्रो ओबीसी असतील किंवा मुस्लिम समाज असेल, या सगळ्या आरक्षणवाद्यांनी या महाएल्गार मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हा मेळावा यशस्वी करणं आणि आपली ताकद जी आहे, हम भी कुछ कम नहीं है. आणि जो O B C, Dalit, S C, S T की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, हे दाखवून देण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. म्हणून अकरा तारखेला हे सगळे समाज बांधव आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा.